तर ते ना आतमध्ये घरातून या इथे का ते डोकं दिसतंय बघ इथं. इकडून नाही, इथून बाजूला. हे बघ, इथं दिसतंय का? हे बघ, इथं दिसलं की म्हणतो हालचाल कर.
हम्म.
हां, हे बघ इथे, हे बघ. तर दुसरीच्या इथून दिसतंय, दिसतंय, हे इथून दिसतंय.
ते खुर्ची आण ना एखादी.
हे एक खुर्ची आहे.
हे थांब, जवळ नको जाऊ.
नाग नाही सर.
नाही जमणार.
ते आता आतमध्ये गेलं.
मनीषा वहिनीची शिडी असून पाहिजे. ठीक आहे.
इथं होतं ना तुमचं? हा हा, तिथंच तिथंच आहे ते काय, पण ते आतमध्ये गेलं आता दिसतंय.
मनीषा वहिनीची शिडी
नाही, त्याला काय गरज नाही काढायची.
नाही, निघेल ना तो. घ्या काढून, घ्या काढून, घ्या काढून. हे पण तोड ना, हे तोड, तोड, तोड.
ते नाही तुटणार वर स्क्रू मध्ये ते खेळा असेल त्याला वर.
नाही का?
खेळायचा.
खेळा असेल त्याला, खेळा.
थांब थांब थांब.
आता ही वीट काढली का?
थांब थांब थांब.
हा हा.
हळू थांब थांब थांब, सरकला सरकला.
कुठं कुठे पाहिलं तुम्ही?
हे इकडून आलं कुठून चिक्या आला होता ना त्यांनी पाहिजे.
नाही, थांबा थांबा थांबा. वीट काय प्रयत्न केला का तो हल्ला आणि वरनं दिसणार नाही आपल्याला.
हलू राहिला,
तो आतून गेलाय, आतून बसते बाबा.
तिथं जे कौल काढलं ना तुम्ही तिथं ते मला जवळ तरी तुमच्या लक्षात येईल कुठलं तरी चालतं.
हे ना नाही दिसतोय मला. एखादी ना ताराची आकडे वगैरे देता का? एखादी तार घ्या, त्याची आकडे बघा बरं.
दे रे तारे बी कट कर, पकड ना, कट करी चल.
हालत नाही, स्थिर येतो. तुम्ही काहीच करू नका, स्थिर येतो.
तो निघा ना आता.
तेवढी इट ते काढून सर ना.
किती वेळ तर निघाला रे हा? किती वेळ झाला फोन?
काय नाही आता मला फोन आला होता.
बराच टाइम झालाय.
अशी धर ना बरं.
हो, मी काढतो तिकडे जोरात काय होणार.
चालेल फक्त ती वीट. आणि दणकणी द्यायची
तरी इथं निघाला कोणी.
ए मोठी बार देऊ चुकू.
कुठून जाणार रे.
मग
हा, कर. काढ.
इकडं आलं बरं,
हो, आला आला आतमध्ये.
हा, आला का?
आड्याला आला, आड्याला.
आड्याला वर पा.
ठीक आहे ठीक आहे, आलो तुम्ही खाली.
नाही, तोंड येतंय फक्त त्याचं आतमध्ये.
थांब थांब थांबा थांब
आड्याला.
पुढचा हा तोडा पा.
हा तर तो मुंडकं काढून राहिला तो बाहेर लागेल त्याला.
हा.
थांब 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 थांब. तू इकडे नाही, इकडे नाही, इकडे
ठीक आहे, तू खाली निघ, खाली निघ, नाही तर या वरच्या घरावर जाईल.
खाली नाही.
तिकडे नको जाऊ, इकडे वरच्या घरावर जाई ना.
बरोबर, थांबा थांबा, मी सांगतोय बरोबर त्याला.
कारण त्याला तिकडे मध्ये मोडेल ते, खाली नको यायला.
हळू हळू हळू.
एक दुसरा देते. दुसरा काय
अहो, कोणतं ते टावेल जरी दिलं तरी
दे रे, दे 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 हे दे, चल.
धरा धर रे.
हा, दे.
टाक ते गोळ्यामध्ये टाक, टाक तिथे. आणि तू आलो का? तू इकडे आला तरी हलवायचं नाही. मी आहे इथं.
आतमध्ये पाहू.
थांबा थांबा थांबा, होतंय आमचं. हा, टाक गोळा इथं, इथं टाक, इथं टाक. हा, ती मग तार द्या म्हणा आता.
हे अशोक, तार कुठे रे?
धर ही बॅटरी धर अशी.
धर अशोक, ही बॅटरी दे.
धर इथे व्यवस्थित. धरली का? आलं का हलून?
खाली आला, खाली आला.
हा, तू नको हलू. तू अजिबात घाबरायचं नाही कविता.
हम्म.
आता बरणी जाईल सांग.
हा, एक एक बरणी घेरीची घे धर.
तुला
आता काय घाबरू नको, तर सरांनी धरला म्हणलं तिथे सोडणार.
तीन.
तू खाली तू वर राहू कोपऱ्यावर.
वरच्या घरावर सोड ना, वरच्या घरावर.
नाही ते वरच्या घरावर चढ वर.
थांबा सर, त्याला वर चढू द्या पात्र्याच्या घरावर.
बरणी सरांनी आणि झाकण पण दे.
तू बॅटरी लाव. बरणी तुझ्याकडे ठेव, वरती वरती ठेव.
जाय वर आता बिंदास, तिथं पुढं पाय देऊन तो काही लगेच येणार नाही हातात. हा, वरून बॅटरी.
पार कुठे?
ए, ती खुटी कुठे?
इकडे दे.
कुठे आहे?
कुठे आहे ना? हे बघ, इकडे लाईट देऊन आहे ना. हे बघ, इकडचं कौल आहे का? इकडचं कौल त्याच्या शेजारचं कौल.
हे.
हा हा, ते काढायचं आपल्याला.
कौल उठतो पुढचं. एक नंबर खालचं.
काढ ते. दिलं ते. त्याचं कौल काढायचं.
लईच मोठं जनावर आहे.
हा, मग लय मोठं नाही, एवढं लांब आहे.
बस बस बस, त्याला लागेल.
ए, बास आहे, बास, ठीक आहे. पटकन.
काढ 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 ते कौल.
ते वरच्या वर काढ.
बाजूला रे, बाजूला.
कोण आहे ते कडेचं? हा, फोड. हा, काढ ते बाजूला. नाही.
हॅलो, आतून बॅटरी लावा रे आता वर.
लावली का?
मॅडम.
हम्म.
2 मिनिटं बाय आतून समजा जर आतून पकडता येईल का?
हा, बांबू उचलते का?
हा, खालून.
उचल.
दाद्या.
हा.
हा बांबू उचल ना खालून कांते.
कोणता वाटला? हा येऊ.
एक हा.
तो नाही उचलता येणार.
त्यांना माझ्या वाटते पण बाहेर.
आला मग. सचिन, वडा वाईट, वडा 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 अजून.
वडा मागे थोडं.
थांब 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 थांब, मला व्यवस्थित उभं राहू.
भाऊसाहेब गायकवाड, सायखिंडी यांच्या राहत्या घरामध्ये रात्रीच्या वेळेस जो आपण नाग पकडला होता, या नागाला आपण त्याच्या
एकच मिनिट काढायचं.
खालून उचल ना मी.
नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.
लावता का कशी आडेला?
ते पण आडं म्हणून ना ते असं जागेवर दान का दे रे अशोक भाऊ.
नाही नाही, आडं नाही काढायचं तो.
मला पायामुळे ताकद ही नाही.
हा, ते दे बघ. हा, काढ. काढ पिल्ली मला गबाळ काढ. काढ पिल्ली मला.
सर, तुम्ही मध्ये येऊच नका, इकडे खाली या, पण तिकडे मध्ये नका जाऊ.
सचिन.
खालची.
त्यात.
खालून वर लोटावं लागेल.
हा हा, थांबा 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 थांबा, थोडा थोडा.
हा.
हा, काढा आता, लोटा हळू. हा, थांबा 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 थांबा.
तर बरं, ती पुढं
येते का? हा, आला कविता.
हा.
आला.
घ्या खाली, घ्या पटकन ओढून.
थांब थांब, पटकन नाही ओढताय ना, पण आलाय.
सर, वर जर आले असते ना सर ते.
हो, नाही नाही, पण इथं म्हणतो काय तुझं. हा, ठीक आहे. हा, येते येते.
आला आला आला.
येते.
बरणी कुठे आहे ठीक आहे? पार खाली ठेवा आणि बरणी दे सरांक.
हा, आहे आहे, थांब.
आला.
तुम्ही पत्र्यावर जा सचिन.
थांब थांब, मी आता इथंच ॲडजस्ट करतो याला. पत्र जायचा प्रयत्न केला ना तर आणखीन कुठं तरी बसेल.
हा. बरोबर.
ठीक आहे, बरणी दे खोलून सरांक आता.
थांबा थांबा थांबा, मी सांगितल्यावर.
कसं उभं राहते पुढे उभं राहते.
परत जाईल त्यात.
नाही.
बाळा बसविली ना.
दे बरं.
इकडे ते बॅटरी. ते तोंडा बॅटरी मारू नका, नागाच्या तोंडावर नका मारू बॅटरी.
ते बाजूला. ते सरक बाजूला, ते सरक बाजूला. ते झाकण घे बाजूला. ही बरणी धर, बॅटरी लावून धरा.
सर, त्या मधल्या लाकडा पाय दिलं तरी काय अडचण नाही.
दे इकडे बरणी.
मोठी बरणी देऊ का?
नाही.
सर, वर पत्रे आहे ना.
थांबा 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 थांबा, मी येतो बरोबर. बॅटरी लावा, बॅटरी बॅटरी डायरेक्ट डोळे नका चमकू.
बॅटरी डोळ्यावर चमकत बरं
हा.
खाली बॅटरी लावू इकडे मला.
सरांना दिसलं पाहिजे. झाकण दे रे सरांकडे बॅग टपकन.
तंबाखूवाल्यांचा भरोसा नाही.
काय बारीक जनावर आहे कधी साफसफाईला काय ते घरा शेजारी चावलाच्या घरात लय मोठा प्रॉब्लेम राहतो.
2च महिने आता, 2 महिन्यानंतर पडणार किती 2 तीन.
पडल का काय पडल.
हे करायचं लय अवघड आहे. तो जर माग गेला असता तर माग खाली भीतीमध्ये उंदराने बोल करेल.
रुंदीत राहते नाही.
आतमध्ये गेला असता ते.
मातीच्या भिंतीत तसंच असतं.
अरे पण त्याच्या घरात साफसफाईला घरा शेजारी लय.
अहो, आता मागून आमची इकडे तुम्हाला काय सांगू, एवढे नाही, फार कुठं ना कुठं फिरत राहते.
अरे 30 रुपयाला पुढे भेटते ते उंदराची.
साफसफाई.
त्यांना ताई म्हणते पुढे घेऊन ये रे. का?
मांजर ही लागत.
बरं, आता एवढं वर्ष झाले पण कधीच नाही.
पाहिलं म्हणून बरं झालं ना. तो बारीक होता का?
चिकन पाहिलं. आम्ही बसले ते बाहेर आणि तो पाच होता मोबाईल दादा. त्यांना कवाच म्हणते जेवण करून घे रे, जेवण घे रे. ते म्हणते, थांब थांब. मग ते पाणी प्यायला आलं वाटतं.
मी झोपलो होतो.
हा.
चिकन.
तो पाणी प्यायला आला का म्हणून पाहिलं त्यांनी. ते म्हणून लय मोठं साप आहे घरात. मी आले पाहिलं, चाललंय मस्त लाकडं लाकडं.
भाऊसाहेब गायकवाड सायखिंडी यांच्या राहत्या घरामध्ये रात्रीच्या वेळेस जो आपण नाग पकडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.